हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. हीच आमुची प्रार्थना.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणस.
मी madan polke, Ganesh Naik विद्या मंदिर या शाळेत सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या आधारवड माननीय नामदार गणेश नाईक साहेब, वनमंत्री, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश नाईक विद्या मंदिर, अण्णामित्र परिवार, शिवराज प्रतिष्ठान व मल्लिकार्जुन भेळ हाऊस यांच्या सहकार्याने आज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अन्नसेवा करण्यात आली. या ठिकाणी जे रुग्ण आहेत, जे रुग्णांचे नातेवाईक आहेत, त्यांना 300 प्लेट शिरा आणि 300 प्लेट उपीट हे देऊन आज ही अन्नसेवा करण्यात आली. आज नाईक साहेबांचा जो वाढदिवस आहे तो साजरा करण्यासाठी म्हणून गणेश नाईक विद्या मंदिर येथील सर्व शिक्षकांच्या वतीने आज ही अन्नसेवा करण्यात आली. पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मंत्री गणेशजी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त मल्लिकार्जुन भेळ यांच्याकडनं या ठिकाणी सकाळी नाश्ता सर्वांना देण्यात आला, त्याबद्दल धन्यवाद.